नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. 15 सप्टेंबर या दिवशी तुमच्या खात्यामध्ये 4500 रुपये किंवा त्यात अजून 500 रुपयाची भर पडून एक 5000 रुपये जमा होणार आहे. सर्व महिलांना पैसे मिळणार अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. कालच मुख्यमंत्र्यांनी सविस्तर आता तुमचं काल आणि आज सुद्धा मुख्यमंत्र्यांनी महिलांशी संवाद साधलेला आहे. अनेक महिलांचे अनेक प्रश्न होते, काही महिलांना पैसे मिळाले आहेत, काही महिलांचे अनेक प्रॉब्लेम होते ते सॉल्व्ह केल्यानंतर पैसे मिळाले. काही महिलांना फॉर्म अप्रूव्ह झालाय, एक महिना झालाय तरीही पैसे मिळाले नाहीयेत. तर सरसकट सर्व महिलांना आता मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की 4500 रुपये आम्ही तुमच्या खात्यामध्ये देणार आहोत. 15 सप्टेंबर पासून त्या निधी हस्तांतरणाची सुरुवात होणार आहे. जो निधी हस्तांतर होणार आहे, जे पैसे तुमच्या खात्यात येणार ते 15 सप्टेंबर, 16 सप्टेंबर, 17 सप्टेंबर, एकंदरीत 15 सप्टेंबर पासून तुमच्या खात्यामध्ये सविस्तर जे काही राहिलेला निधी आहे त्याचं हस्तांतर मुख्यमंत्र्यांकडून होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी सविस्तर त्याची घोषणा सुद्धा केलेली आहे. काल सुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी संपूर्ण ठाणे शहर असेल त्यांचा मतदारसंघ आहे तिथं सुद्धा महिलांशी संवाद साधला आणि हे जोपर्यंत आचारसंहिता लागणार नाही तोपर्यंत ही प्रोसेस चालू राहणार आहे. ज्या महिलांना पैसे मिळाले नसतील त्यांना सुद्धा पैसे आता मिळणार आहेत. अजून प्रॉब्लेम आहे की ज्या महिलेचे फॉर्म अजून पेंडिंग आहेत, अजून इंटरव्ह्यू मध्ये आहेत, काही महिलांना रिसबमिट करायचं असं सरकारने ऑप्शन दिलेलं आहे. त्यामुळे आता ऑनलाईन सुद्धा तुम्ही फॉर्म भरणार आहेत. नारी शक्ती दूत ॲप पूर्णपणे बंद झालेला आहे, वेबसाईट सुद्धा तुमची बंद झालेली आहे. आधार लिंक नसल्यामुळे अनेक महिला आहेत, 9 ते 10 लाख महिला अशा सुद्धा आहेत ज्यांना 3000 रुपये अजून मिळाले नाही. सरकारने पाठवले आहेत, त्यांचं आधार सीडिंग कुठल्या बँकेला नाहीच आहे, त्याच्यामुळे सुद्धा पैसे मिळाले. काही महिलांचं आधार सीडिंग अशा बँकेला आहे जे अकाउंट त्यांचं ऑलरेडी बंद झालेलं आहे, 4-4 5-5 वर्ष त्यांनी ते अकाउंट युजच केले नाही, त्या खात्यात त्यांचे पैसे 3000 रुपये आले आणि बँकेला एक आयती संधी मिळाली, त्याच्यामुळे बँकेने सुद्धा तुमचे हे पैसे कट करून घेतले आहेत. त्याच्या संदर्भात सुद्धा एक आदेश सरकारने काढलेला आहे की ज्या बँकेने सरकारने पाठवलेले हे लाडक्या बहिणीचे 3000 रुपये वर्ग करून घेतले असतील तर संपूर्ण पूर्णपणे हे जे पैसे आहेत बँकेला त्या ठिकाणी आदेश दिल्यामुळे एक कारवाई केली जाणार आहे बँकेवर. त्याच्यामुळे बँका ते पण पैसे कट केलेले तुमच्या खात्यात पुन्हा जमा करतायत. तुम्हाला आले असतील तर एकदा चेक करा. तर आधार सीडिंग कसं चेक करायचं बघा, तुमच्या मोबाईल जायचं, गुगलला जायचं, तिथं माय आधार टाकायचं. अशा प्रकारे माय आधार टाकलं, जी पहिली वेबसाईट त्याला ओपन करायची, ठीक आहे, तिथं welcome येईल. मग त्याच्यानंतर तुमचं इथं आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तो कॅप्चा आहे तो टाकायचा, त्याला व्हेरीफाय करायचं. तुमच्या मोबाईल एक OTP येईल, तो OTP टाकायचा. तो OTP टाकल्यानंतर तुमच्याकडे एक नवीन ऑप्शन असेल बघा, एक 8व्या नंबरचं ऑप्शन आहे, त्याचं ऑप्शनचं नाव आहे, थोडंसं खाली घेतल्यानंतर बँक सीडिंग स्टेटस. या बँक सीडिंग स्टेटसला चेक करायचं, तिथं तुम्हाला कळेल. बघा दिसतं का, बँक ऑफ महाराष्ट्र ऍक्टिव्ह दिसतं. ऍक्टिव्ह असेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा झाले, अन्यथा झालेले नाहीत. आता नारी शक्ती दूत ॲपवर ते पूर्णपणे बंद झालं. एखाद्या महिलेकडे जर उत्पन्नाचा दाखला नसेल, रेशन कार्ड सुद्धा नसेल तर त्यांनी स्वघोषणापत्र लावून जा, ठीक आहे. त्याच्यानंतर ज्या महिलेने अगोदर वेबसाईटवरून फॉर्म भरले होते त्यांचे अजूनही फॉर्म काही प्रमाणामध्ये अप्रूव्हल झाले नाहीये किंवा काहीला रिसबमिटचं ऑप्शन आलंय, तर तुम्ही एकदा रिसबमिटला तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट पुन्हा एकदा लावून घ्या. रिझन काय दिलं ते सुद्धा चेक करा.
हे सुद्धा अनेक महिलांचे प्रॉब्लेम आहे. हे संपूर्ण प्रोसेस झाल्यानंतर तुमचा फॉर्म आहे तो पेंडिंग, जो पेंडिंग आहे तो अप्रूव्हल होऊन जाईल. काही महिलाचं SMS verification done आहे परंतु फॉर्म अप्रूव्हल नाहीये. काही महिलांचा फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, SMS verification pending दाखवतोय, त्याचा काही प्रॉब्लेम होणार नाही. तुमच्या खात्यामध्ये एकंदरीत 4500 रुपये आणि जर त्याच्यामध्ये सरकारने अजून 500 रुपये वाढवले तरच तुम्हाला 5000 रुपये येणार आहेत. आणि ज्या महिलांना ऑलरेडी 3000 रुपये मिळाले आहेत त्यांना सुद्धा सरकार 1500 रुपये तुमच्या खात्यात 15, 16 आणि 17 सप्टेंबरला टाकणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. आणि तुम्हाला अजून 1 रुपयाही सरकारकडून आला नाहीये, 1 रुपयाचा मेसेज सुद्धा आला नव्हता, 3000 सुद्धा आले नाहीयेत, लाडक्या बहिणीच्या याद्या सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पात्रता आहात तरी पण पैसे आले नसेल आणि तुमचं फॉर्म जर रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही नव्याने अंगणवाडी सेविकेकडे जाऊन फॉर्म भरायचा आहे. तरीही 2-3 दिवस वेट करा, कारण सरकार ज्या योजना दूताची भरती करताय त्यांच्या मार्फत सुद्धा सविस्तर तुम्हाला त्या ठिकाणी काय करणार आहे, प्रत्येकाच्या घरापर्यंत हे सरकार येणार आहे. त्याच्यामुळे 2 दिवस 3 दिवस वेट करा. जे काही पैसे तुम्हाला मिळाले नसतील, ज्यांचे फॉर्मचा काही प्रश्न असेल तो संपूर्ण सॉल्व्ह होणार आहे. आणि 15, 16 आणि 17 तारीख राहील. ज्या महिलांना पात्र झाल्यात पैसे सुद्धा आले तर तुम्हाला सुद्धा 3 गॅस आता मिळणार. गॅसच्या संदर्भात सुद्धा आनंदाची बातमी. पुरुष व्यक्तीच्या नावावर गॅस असेल, गॅस कनेक्शन असेल तरीही तुम्हाला आता पैसे सरकार देणार आहे. कारण कालच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय की पुरुषाच्या नावावर जरी गॅस असेल तरी आमच्या माता भगिनीला 3 गॅस आहे ते मिळणार आहे. त्याच्यामुळे अन्नपूर्णा योजना.